मग असं असं मोबाईल करून ठेवलाय.
अगं असं धरलाय म्हणजे असाच मला असं धरायची सवय आहे. तू ते ह्याचं काय सांगत होती आता काय?
मम्मा पप्पा.
हां, DNS mamma पप्पा. तू पण बघतेस DNS?
मी माहीवर कधीतरी.
होय माहिती, तू बघतेस का मग?
हो, माझा तो मम्माचा मोबाईल, तो तुमचा मोबाईल. हे आत्तूचा मोबाईल आहे ना, मग आत्तूचा मोबाईल तिला आणि मम्माचा मोबाईल मला.
मग आता मग तुला शाळेत पण न्यावं लागेल मोबाईल. न्यायचं आहे होय? हां.
माझे हळूच बॅगमध्ये ठेवणार.
काय म्हणते बघ, हळूच बॅगमध्ये ठेवणार.
मग टीचरला पता भी नहीं चलेगा.
अरे, आणि टीचरला कळेल की बाळा मोबाईल नेल्यावरती.
का?
फोन आला तर?
पटके.
फोन आला तर?
कोणाचा?
कोणाचा तरी.
मम्माचा, पप्पाचा.
होय.
असं नसतं करायचं. शाळा कशासाठी असती? अभ्यास करण्यासाठी आणि ज्ञान घेण्यासाठी असती. तिथं तू मोबाईल घेऊन जाणार? एक काम करू, तुझ्या मॅथचं मिसचं नाव काय आहे ग? मिसचं नाव काय आहे तुझ्या? त्यांना जरा नाव सांगायचंय.
आल्विका मेस.
तुझं नाही.
तुझं नाव नाही ग, मिसचं नाव काय आहे?
टीचरचं तुमच्या नाव.
टीचरचं.
नसेल का?
हां.
नसेल का?
काय?
काय माहिती मला.
नसेल का?
काय?
न ती क्लास सांगते, नर्सरी.
नर्सरी क्लास होय. आणि ते टीचर कोण ग? ती तुला शिकवतात बघ, असं असं काय ग ते माही माही म्हणतात.
सांगितलं आहेत ना, पण मला ते सांगितलं नाहीत त्यांनी अजून.
तुला किती वेळा म्हणलं शाळेत आले की अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, पण तुझं लक्षच नसतं अभ्यासात. कुठं असतं काय माहिती, कुठं असतं तुझं लक्ष?
एक ढिकला मग.
हो, हे कालपासनं पेंडिंग आहे, अजून करतेस तू. हो, ओ पेंडिंग आहे, पी केलायस तू. हे अजून काय, हा पीच दिसतोय.
पीच करायचं अजून, क्यू.
क्यू ए. काय अभ्यास करतेस तू होय?
किती बॅकला राहिली बघा तिला, एवढा पेंडिंग आहे.
होय? नुसतं मला पिझ्झा खायचा आहे.
अजून इकडं हे पण पेंडिंग आहे, हे पण पेंडिंग आहे, हे पण पेंडिंग आहे. दिवाळीचा सगळा अभ्यास पेंडिंग आहे.
होय माहीत.
एवढं पेंडिंग आहे आणि नुसती गप्पा हाणती या. फोन घेऊन जायचा आहे ना, आता मी हा फोन नेते ना, आता मम्माला एक फोन आहे आणि मला एक फोन आहे. अभ्यास बसला राहून पडून तसाच. बस ओव्हर ऍक्शनचं दुकान.
अवघड आहे माही तुझं बरं का.
चल चल चल, बघू बरं किती पटपट लिहून दाखवतीस बघू बरं.
नाव.
आता आता आरविका पप्पा पटपट लिहून दाखवणार आहे तुम्हाला, बघा आता तिने जोश होते.
अगं काय मला दिसेना पण ती.
मागे सर अशी. पटपट करून दाखव आता पप्पांना.
अरे वा वा वा. पी.
म्हणत म्हणत ली बाळा.
पी.
पी.
हां, गुड. असंच. हां.
पी.
काढती पटपट. हां.
पी.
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 पी. कुठं चालली रेष?
पी.
पी.
पी. पी.
हां.
पी.
पी. वा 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 वा. हां. काय झालं आता?
हे असं आहे ना.
अगं ते असं कर, थांब.
दुमडू नको वही. चला पटापटा पटापटा लिहा. अजून ते बुक्स मधलं लिहायचंय परत. हे आता हे लिहून झालं पेज की मग बुक मधलं करायचं आहे परत अभ्यास.
चल, हे पीची एक लाईन झाली, आता एकच राहिली म्हणजे पी कंप्लीट.
हा, एवढंच लिहिलं की पी कंप्लीट होणार आहे. पटपट कर.
तोंडात घालू नको माहिती पेन्सिल. हळू कर, गडबड नाही, आपल्याला कुठं जायचं नाहीये.
आईस्क्रीमला कोणाला जायचे?
कशाला आईस्क्रीम?
आधी अभ्यास तर कंप्लीट कर की.
तू अभ्यास तरी पूर्ण केलास का? मग कसं आईस्क्रीम घेणार तुला सांग बरं.
अहो, अभ्यास झाला नंतर आईस्क्रीम घ्यायचं असतं, मग खायचं असतं.
अगं नंतर आईस्क्रीम खायला अभ्यास तरी कर.
अगं पण आता तू अभ्यास तुझा अजून किती 3 पेजेस राहिलेत, मग आईस्क्रीमचं दुकान बंद होईल. काय बाबा, किती वेळा तुला सांगायचं, म्हणून सांगत असतो पटपट अभ्यास करत जा. मग आज तुला आईस्क्रीम काय भेटणार नाही.
नीट कर पटपटच्या नादात.
ए माई, हळू ए करे, हळू ए पोरे ए.
आता आईस्क्रीमचा जोश आहे.
माई हळू कर ग, आईस्क्रीम जात नाही कुठं, हळू घे. गाडी दमान जाऊ दे जरा.
मग त्या दुकानचं, आईस्क्रीमचं दुकान बंद होईल तर?
झालं तर झालं, उद्या खाऊ. एक काम करू माई, उद्या खाऊ.
आधी अभ्यास कंप्लीट कर.
ए.
बरोबर, ठीक आहे, अभ्यास कंप्लीट कर. अभ्यास कंप्लीट झाला तर आज द्यायचंय तिला.
अगं पण आता
पण अभ्यास कंप्लीट तर झाला पाहिजे ना तिचा. तिकडं अजून बुकाचा ढीग लागलाय.
हाच अभ्यास जर माही तू शाळेतनं आल्याला केला असतास तर हां, म्हणून आतापर्यंत तू अभ्यास झाला असता, आतापर्यंत आपण खायला गेलो असतो मगाशीच.
मला म्हटली नंतर न करते मम्मा. कर, चल क्यू काढ.
हे किती वेळा सांगू, किती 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 वेळा सांगायचं तरी हिला हिला कळतच नाही.
अजून ओच पेज राहिले एक.
होय माही, काय करायचं सांग माही. अय माही.
काय?
हां काढ, असंच काढ, हळू काढ.